नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज 4 दिवसाच्या नंतर आज शेताला आले बघा. बघा सोयाबीन कसं झालं आमचं. हे बघू शकता, दोन प्रकारच्या बॅगा आहेत आमच्या. ते पलीकडची बॅग पानं गळले नाहीत आणि ही एक बॅग ही वेगळ्या प्रकारची आहे. ही आली, पानं गळले सगळे. आता आलं बघा काढायला सोयाबीन. 4-5 दिवस जर उघाड दिली तर सगळे शेतकरी सोयाबीन काढून घेतील. पाऊस तर आता किती दिवसाचा आहे की. आता याच्यातले आमचे मोठे मोठे गवत काढून घ्यायचे आहेत. हे झाडं गवताचे काढून घ्यायचे आहेत. पाणी पाऊस शेताकडे येऊ देईना गेला. आज पण आबाळ आहे, खूप भरपूर आबाळ आहे. हे बघा आमच्या दोन प्रकारच्या दोन बॅगा कशा आहेत. हे इकडची बॅग आली काढायला, म्हणजे पानं गळले. आणि हे बघा हे दुसरी बॅग. हे बघा, हे एक बॅग, हे एक बॅग, किती फरक आहे बघा. हे आता वाळल्या नाहीत शेंगा, हिरव्या आहेत, भराडल्या समजा. पानं पण एक दोन एक दोन गळले, पिवळे पडले. हे आली समजा. असं आहे आमचं सोयाबीन. उघाड दिलं तर बरं आहे, नाही तर सरसगट सगळ्यासोबत काय करा. हे बघा, हे आमची दुसरी बॅग अशी आहे बघा, दोन प्रकारच्या बॅगा. हे बघा आमची कट्ट्यावरची तूर. या तुरीमध्ये गवत जास्त आणि तूर खाली दिसू लागली, गवतच मोठं दिसू लागलं. आम्ही निंदून काढलं ह्या कट्ट्याला. आता किती भारी झाली बघा. अरे बापरे, खूप छान झाली. जंगलच झाला तुरीचा.
निंदल्यामुळे ही वाचली, बचली. गवत इच्छाहून मोठं होतं, तुरीपेक्षा मोठं होतं. हे बघा किती छान झालं, जंगलच झालं तुरीचं. मधी नाही तूर, आम्हाला ते रब्बी हंगाम घ्यायचा असल्यामुळे या सोयाबीनमध्ये आम्ही तूर टाकली नाही, कडनं कट्ट्यावर टाकली. 2 तास आहेत. खूप छान झाली बघा. हे बघा, बघू शकता. हे बघा आमची तुरी. हे बघा, तिथपर्यंत खूप दूर आहे बघा. इथे शेजारचं केळीचं झाड किती छान झालं बघा. एकच झाड आहे. ही बघा तुरीची 2 ओळी खूप छान झाल्यात. मला वाटलं नव्हतं याच्यात तुरी येतील एवढ्या गवतामध्ये. जेव्हा आम्ही निंदून काढलं तेव्हापासून छान यायला वारं लागलं, मग याला खत टाकून घेतलं आणि पाऊस पण छान याच्या मस्त पोषक पडायला. छान झाले तुरी आमच्या. हे बघा पिवळ्या पानाचं सोयाबीन आणि हिरवीगार तूर किती छान शोभून दिसायली शेताला, किती छान शोभून दिसायली. हे बघा हिरवीगार तूर आणि पिवळ्या पानाचं सोयाबीन आणि इथं मी किती छान दिसायला बघा शेत, किती भारी दिसायला, कलर बाज. वाव, तूर आमची किती भारी झाली. मला वाटलं नव्हतं तूर अशी येईल म्हणून. याच्यात एवढं मोठं गवत होतं, लय हार्ड गेलं गवत काढायला, खूप हार्ड. आता याच्यातलं मोठं मोठं गवत काढून घ्यायचं आहे. काय पाऊस येऊ दे ना हाला शेताला, घरचे पण कामं निघालेत दुसरेच. आता फिरायला जमालं सोयाबीनमध्ये, पानं सगळे गळले. आता काय हरकत नाही, गवत काढून घ्यावा थोडं थोडं हाय ते, उघडल तेव्हा उघडल आता जगासोबत काय करा.